स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहत राहील, त्यासाठी ह्या महत्त्वाच्या टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला सुरुवात करूया. जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलावले नाही तिथे कधी जायचं नाही. 2. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही त्या गोष्टी स्वतः कधी विचारायच्या नाही. 3. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जाईल तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची इच्छाच नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका. 4. त्या लोकांना नशिबाला दोष द्यायचा काही हक्क नाही ज्यांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्नच केले नाही. 5. आयुष्याला दोष देत राहू नका. जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना नंतर पस्तावा येईल. 6. जीवनामधील काही जखमा अशा असतात की ज्या दिसत नाहीत, परंतु याचा अर्थ असा नाही की त्या दुखत नाहीत. 7. आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नाही. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागते. 8. जीवनामध्ये कोणाचा स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव आपल्याला कळेल. 9. भरोसा आपण स्वतःवर केला तर तो आपली ताकद बनतो आणि दुसऱ्यावर भरोसा केला तर ते आपली कमजोरी बनते. 10. लक्षात ठेवा, उंच उडण्यासाठी पंखांची गरज पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती होईल. 11. संघर्ष करताना माणूस नेहमी एकटाच असतो, पण यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असते. 12. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या लोकांवर जग हसले त्या लोकांनी इतिहास रचला आहे. 13. तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका, कोणीही येईल आणि तुमची लायकी काढेल. बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो, त्याचे आदरातिथ्य करतो की स्वतःचे महत्त्वच विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. 14. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर व्हायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या. बऱ्याचदा तुम्ही पाहिले असेल की गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणेच बंद करता. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण ते मतलबी लोक असतात. 15. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता अथवा देवाला फूल नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर डाऊट घेता की हे काम मी पूर्ण करू शकेल की नाही.
16. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी कधी जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत परत स्थान देऊ नका. पण तुम्ही त्याच्या उलट करता. जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखे सारखे तिथेच जाता आणि अशी व्यक्ती तुमची कधीच कदर करत नाही. 17. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. 18. कोणाचीही चेष्टा करताना विचार करा. असे होऊ शकते की काही दिवसांनी तीच परिस्थिती तुमच्यावर येईल. 19. नेहमी लक्षात ठेवा, मोठ्या व्यक्ती त्याच असतात ज्यांना भेटल्यानंतर आपल्याला आपल्यात काही कमी आहे असे वाटत नाही. 20. नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाही, त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाही. 21. जीवनात साधे लोक नेहमी धोका खातात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असे होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात आणि मग धोका खातात. 22. माणसांना समजणं खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसे माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुमच्यासाठी मरायलाही तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते मी तुमचा जीव घेईन. बदलले काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती. नेहमी लक्षात ठेवा, जीवनातील आनंद पैशांवर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगे घेऊन खुश असतो तर दुसरा फुगे विकून खुश होतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणे हातात नसते, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही आनंद शोधू शकता. आयुष्याचे नियम पण कबड्डीसारखे असतात. जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जातात तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मागे घेण्यासाठी पुढे येतात. नेहमी लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यात एक वेळ अशी येते की जे विसरायचे आहे ते लक्षात राहते. 28. जेथे चूक नसेल तिथे चुकू नका आणि जिथे इज्जत नसेल तिथे जाऊ नका. नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्यांच्या चुका शोधल्याने आपण पवित्र होत नाही. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. सगळी दुःख दूर झाल्यानंतर मन प्रसन्न होईल, हा सगळ्यात मोठा भ्रम आहे. मन प्रसन्न ठेवा, सगळे दुःख दूर होतील. लक्षात ठेवा, मेहनतीशिवाय या जगात काहीच मिळत नाही. आपली सावलीसुद्धा उन्हात गेल्यानंतरच दिसते. जीवनात आनंदी राहण्याचा एकच मंत्र आहे, कोण काय करते, कशासाठी करतोय, का करतोय, या गोष्टीपासून जेवढे लांब राहाल तेवढे तुम्ही खुश राहाल. तर मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.